नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची थेट मुंबईवरून बातमी. मुख्यमंत्र्यांचा शपथग्रहण सोहळ्याचा मुहूर्त अखेर ठरला. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार शपथग्रहण सोहळा. मुंबईच्या आझाद मैदानावर सोहळ्याची जय्यत तयारी सुरू. पाहूया सविस्तर बातमी. संपूर्ण महाराष्ट्रासह इतरही राज्याचे लक्ष लागलेल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार ह्या प्रश्नाची आतुरता काहीशी संपली असताना दिसत आहे. महायुतीतर्फे मुख्यमंत्री पदाची तिढा काहीसा सुटला आहे. त्यामुळे येत्या पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईच्या आझाद मैदान ह्या शपथग्रहण सोहळ्यासाठी शंभर टक्के फायनल झाले आहे. म्हणजे पुरावा म्हणजे आझाद मैदान ह्या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व आमदार प्रवीण दरेकर यांनी आझाद मैदानाची केली पाहणी सुद्धा केल्याचे वृत्त समोर येत आहे. महायुतीतर्फे सरकार स्थापनेची घडामोड इतक्या जलद गतीने होत असल्याची तरी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री फडणवीस, शिंदे की पवार हा प्रश्न अद्यापही गुलदस्त्यात दिसत आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, मुंबई. ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी आजच तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन बातमीसह. धन्यवाद.